नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बाजरीच्या भाकरी कशा बनवायच्या ते बघणार आहे आणि बाजरीच्या भाकरी आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम असतात आणि त्यापासून आपल्याला भरपूर प्रमाणात पोषणसुद्धा मिळते आणि त्या हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात खाल्ल्या जातात. चला तर मग आपण त्यासाठी बाजरी दळून आणली होती. आता आपण ती परातीमध्ये टाकून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचे आहे आणि त्यानंतर आपण त्याला भिजवायचं म्हटलं तर त्यासाठी भाकरी करताना सहजासहजी आपण गरम पाण्याचा वापर करतो, पण आज आपण थंड पाण्याने म्हणजेच बाजरीच्या भाकरी ह्या थंड पाण्याने सुद्धा बनवल्या जातात आणि त्या सहज बनल्या जातात. त्यामुळे आपण इथे कोमट पाण्याचा किंवा गरम पाण्याचा उपयोग करणार नाही आहे, तर थंड पाण्याचा वापर करूनच आपण भाकरी बनवणार आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला उंडा चुरून घ्यायचा आहे. मग बघू शकता आपण कसा उंडा चुरून घेतलेला आहे आणि आता आपण त्याच्या भाकरी बनवण्यास सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला थोडा त्याचा उंडा बाजूला करून छोटा गोळा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला हातावरती असा गोल गोल फिरवून परातीमध्ये आपल्याला थोडे कोरडे पीठ घालून हे छान पद्धतीने आपल्याला अशापैकी थापून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, तुम्ही पोळपाटवर सुद्धा अशा पद्धतीने भाकरी बनवून घेऊ शकता. कोणी कोणी हातावरती सुद्धा भाकरी बनवले जाते. बघा अशा पद्धतीने आपल्याला भाकरी बनवून घ्यायची आहे. गोल गोल अशी भाकरी ही अतिशय छान पद्धतीने आपली भाकरी आता अशा पद्धतीने आपली भाकरी तयार झालेली आहे आणि आता आपण ती तव्यावरती टाकून घेऊया. अशा पद्धतीने बघा मी टाकून घेतलेली आहे आणि आता ती आपल्याला अशा पद्धतीने शेकून घ्यायची आहे. आपल्याला ही तव्यावरती सुद्धा शेकून घेता येते किंवा तुम्ही तवा उचलून आपण ही गॅसवरती सुद्धा भाजून घेऊ शकतो. अशा पद्धतीने बघा मी तव्यावरतीच भाजून घेतलेली आहे की अशी छान टम्मा फुगत आहे. अशा पद्धतीने आपण इतरही भाकरी सगळ्या तयार करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, बघा अशा पद्धतीने मी सगळ्या भाकरी तयार करून घेतलेल्या आहे आहे अशा छान नरम लुसलुसीत बघा ह्या तयार झालेल्या आहे. तुम्हाला सुद्धा आवडल्यास तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि ह्या भाकरी तुम्ही त्याच्यासोबत किंवा खरड्यासोबत म्हणा किंवा तुम्हाला ज्या भाजीसोबत किंवा ज्याच्यासोबत तुम्हाला गोड वाटेल तुम्ही त्या पद्धतीने बनवून बघा आणि तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या पुढील recipe साठी नेहमीप्रमाणे तयार रहा. थंडी आहे भरपूर, त्यामुळे आपण हा बेत नक्की बनवून बघा आणि माझ्या अशाच नवीन नवीन recipe आता मी पुढील याच्यामध्ये माझ्या टाकणार आहे. तर अशा पद्धतीचा बेत तुम्ही नक्की बनवून बघा आणि याचा आस्वाद घ्या. धन्यवाद.